फ्रेंड्स, Rupali Pakkalaमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली. आज आम्ही पार्टी करणार आहोत. तर माझ्या मैत्रिणीच्या शेतात आम्ही चुलीवरचं चिकन आणि बिर्याणी दाखवणार आहोत आज तुम्हाला. तर हे बघा, तेल गरम करत ठेवलेलं होतं पातेल्यात. आता त्यात मी मॅरिनेट केलेलं चिकन टाकत आहे. हे गावरान कोंबडीचं चिकन आहे. आम्ही आज शेतात पार्टी करायची ठरवले लेडीज लेडीजनी, तर त्याच्यासाठी हे चिकनचा बेत आहे. हे बघा, गरम पाणी घालून आता मस्त चिकन शिजवून घेऊयात आपण झाकण टाकून. चिकन आपलं शिजते तोपर्यंत बिर्याणीची तयारी केली आहे. पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यात तमालपत्र टाकून घेतलेत, चक्री फूल आणि मसाला वेलची टाकलेली, दालचिनीचे तुकडे टाकलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता सात आठ लवंगा टाकल्या, काळी मिरी टाकायची सात आठ आणि थोडेसे जिरे टाकायचे. ह्याला चांगली उकळी काढून घ्यायची. हे बघा, आता थोड्याशा चार हिरव्या मिरच्या पण टाकल्या. चवीनुसार मीठ घालती. चिकन मॅरिनेट करायला ठेवले, त्यात गरम मसाला, हळद, लाल तिखट, आलं लसूणची पेस्ट लावून घेणार आहे मी आणि मीठ लावणार आहे. बघू शकताय तुम्ही, थोडंसं दही टाकलेलं आहे मी मॅरिनेट करण्यासाठी चिकन. एक अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवले चिकन, तोपर्यंत आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. त्यात एक लिंबू पिळून घेतला आणि तांदूळ शिजत टाकलेले आहेत, बघू शकताय. तांदूळ शिजते तोपर्यंत चिकनचा रस्सा करून घेऊयात. त्यात खोबऱ्याचं वाटण, आलं लसूणची पेस्ट आणि तमालपत्र टाकलेलं आहे. आता टोमॅटोची प्युरी टाकून घेतली मी थोडीशी. मस्त तेल सुटेपर्यंत छान मसाला परतून घेऊयात. आता कांद्याची पेस्ट घालत आहे मी. कांद्याची पेस्ट घातली ना, मस्त अजून परतून घेऊयात थोडंसं. कांद्याने खूप छान टेस्ट येते चिकनला. नक्की तुम्ही पण असा तळून कांदा त्याची पेस्ट बनवून घाला. बघू शकताय मस्त तेल सुटलेलं आहे. आता यात आपण घरगुती काळा मसाला घालणार आहोत, काळं तिखट. तेही छान परतून घेतलं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित, बघू शकता ग्रेव्हीमध्ये. आता हा चिकनचा मसाला घातला आहे मी. आता आपण शिजवलेलं चिकन घालून घेऊयात.
मस्त शिजवलेलं चिकन घालून हे बघा, आपली भाजी उकळी मारते तोपर्यंत आपण शिजवलेला भात काढून घेऊयात, चाळणीमध्ये ओतून मोकळा करून घेऊयात आपण. एका पातेल्यात मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. यामध्ये आता आलं लसूणची पेस्ट घालू, कांदा घालूयात, थोडीशी कांद्याची पेस्ट घालूयात. ही बिर्याणी मसाला घातलाय मी, बघू शकताय तुम्ही. तमालपत्र आणि खडा मसाला घातला थोडासा, थोडासा गरम मसाला घातला, थोडासा पुदिना घातला. आता टोमॅटोची प्युरी घातली सगळी आणि मस्त कोथिंबीर घालून घेतली, स्वच्छ धुतलेली बारीक चिरून घेतलेली. आपलं चिकनसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. आणि आता हा बघा, बिर्याणीची पण बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. तर आता चिकन आपण मस्त शिजवून घेणार आहोत पाणी सुटेपर्यंत. बघू शकताय पूर्ण मसाल्यात कोट करून घ्यायचं चिकन आणि पाणी सुटत म्हणजे वाफू वाफवून घेऊयात, म्हणजे पाणी सुटतं. बघू शकता किती मस्त पाणी सुटलेलं आहे चिकनला. तर आता हे चिकनचा मसाला घातला थोडासा आणि खोबऱ्याचं वाटण घातलं थोडंसं, बघू शकताय. एक पाच मिनटं वाफवून घेऊयात. आणि तो पाटीत जो भात ठेवलेला होता त्यामध्ये या पातेल्यातलं चिकन घालून मस्त एकजीव करून परत पातेल्यात घालून वरून तूप आणि कोथिंबीर टाकून आपली बिर्याणी वाफा वाफवण्यासाठी ठेवलेली आहे. आणि आपलं चिकनही तयार झालेलं आहे. बघू शकताय मस्त तर्री सुटलेली आहे आपल्या चिकनला, किती छान. आणि चिकनची पार्टी करण्यासाठी सगळे सज्ज आहोत, खायला बसलेले आहेत सगळे, बघू शकताय तुम्ही.
आता चिकनचं वाटप होणार आहे. इथं सॅलड कापायचं काम चालू आहे आणि मस्त प्लेटिंग चालू आहे. बघू शकताय छान चिकन वाढलं जातंय, रस्सा चिकनचा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगत जावा. माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल माझं. आणि या चिकन खायला बघू शकताय कसं ताव मारायला लागले सगळे चिकनवर मस्तपैकी. ही शेतातील पा पार्टी तुम्हाला कशी वाटली, शेतातील चिकन आणि बिर्याणी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगत जावा. हे बघा बिर्याणी ही काढून घेतली. बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे, पूर्ण शिजलेली आहे. बघू शकताय मस्त वाफाळती बिर्याणी. गरमागरम बिर्याणी कशी वाटली? मस्त वाफाळलेली बिर्याणी तयार आहे. Thank you हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.